Lok Sabha निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून अनेक दिग्गज मंडळी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. यातीलच एक नाव prakash ambedkar. Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar अकोल्यातून लोकसभा लढवणार असून त्यांना निवडणूक आयोगाकडून प्रेशर कुकर हे चिन्ह मिळालंय. तसं वंचितकडून गॅस सिलेंडर याची पहिली पसंती होती, पण या चिन्हाची मागणी इंडियन नॅशनल लीगचे उमेदवार शेख नजीब शेख हबीब यांनी सुद्धा केली होती. त्यामुळे ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. त्यात हे चिन्ह शेख नजीब शेख हबीब यांना मिळालं आणि त्यामुळेच आंबेडकरांना दुसऱ्या पसंतीचं प्रेशर कुकर हे चिन्ह मिळालं आहे. आता प्रश्न येतो की आंबेडकर दुसऱ्या चिन्हावर का निवडणूक लढवतायत? स्वतःच्या पक्षाचं चिन्ह ते का वापरत नाहीत? तर याचं कारण आहे वंचित बहुजन आघाडी अजून रिकग्नाइज स्टेट पार्टी नाहीये, म्हणजेच प्रादेशिक पक्ष म्हणून त्यांना अजूनही मान्यता मिळालेली नाहीये. राष्ट्रीय पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी काही अटी असतात ज्या पूर्ण करणं गरजेचं असतं. आता वंचितचा विषय, तेव्हा आपण सध्या फक्त प्रादेशिक पक्षाबाबतच्या अटी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. पहिली अट म्हणजे विधानसभेमध्ये वैध मतदानाच्या किमान सहा टक्के मत आणि दोन आमदार निवडून आले पाहिजे, किंवा वैध मतदानाच्या किमान तीन टक्के मत आणि तीन आमदार निवडून आले पाहिजे. दुसरं म्हणजे संबंधित राज्यातील किमान लोकसभेची एक तरी जागा त्या पक्षाला जिंकता आली पाहिजे. आता या दोन अटी सुद्धा वंचित पूर्ण करू शकलेले नाहीये आणि त्यामुळेच त्यांना प्रादेशिक पक्ष म्हणून दर्जा मिळालेला नाहीये. आणि प्रकाश आंबेडकरांसह त्यांच्या उमेदवारांना प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळ्या चिन्हावर निवडणुका लढवाव्या लागतात. अकोला लोकसभेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेच्या दहा निवडणुका लढवल्या आहेत. यापूर्वी त्यांना उगवता सूर्य, बंगला, कपबशी अशी चिन्ह मिळाली होती. ही त्यांची अकरावी निवडणूक असणार आहे आणि त्यात त्यांना प्रेशर कुकर हे चिन्ह मिळालंय. तर वंचितच्या अन्य उमेदवारांना रोड रोलर, शिट्टी, कपाट हे चिन्ह मिळालंय. prakash ambedkar निवडणुकीसाठी उतरल्याने अकोल्यात आता तिरंगी लढत होणार आहे. काँग्रेसकडून अभय पाटील, भाजपचे अनुप धोत्रे आणि वंचितचे उमेदवार स्वतः prakash ambedkar निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळेच हा मतदारसंघ राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय. वंचित बहुजन आघाडीची ताकद पाहता यंदा आंबेडकरांच्या बाजूने निकाल लागणार अशी जोरदार चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघाकडे राज्यातील जनतेचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तसंच आंबेडकर यांना मिळालेल्या कुकर चिन्हामुळे अनेकांचं प्रेशर वाढल्याचं सुद्धा दिसतंय. बाकी तुम्हाला आंबेडकरांच्या या चिन्हाबद्दल काय वाटतं आणि लवकरच त्यांना प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळेल का? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.